आपल्या घरात कोण लहान लेकरं वगैरे असतील तर त्याची काळजी घ्या, ज्येष्ठांची पण काळजी घ्या. सध्या मृत्यूचं काय खरं नाही. रासायनिक रोज पदार्थ खायला चालू आहे, अन्नपदार्थ, फास्ट फूडचा जमाना आहे, अटॅकचं प्रमाण वाढलं आहे. काल रात्री आमच्या गावाच्या शेजारी एक इन्सिडेंट झाला, चांगला शेतकरी होता, अटॅकनी वारला असं ऐकायला मिळतं आहे. पण आमच्या गावाच्या शेजारी देगाव म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये कुणीतर आपले विषारी कीटकनाशकची जी बाटली जी असते ते रोडच्या कडेला फेकून दिली आणि तिथे एक लहान लेकरू खेळत गेलं आणि ते खेळता खेळता तोंडात त्याचं इन्फेक्शन झालं असेल अथवा काय बाकी गोष्टी, ती मुलगी बिचारी चिमुकली द दगावली. ह्या काय गोष्टी जाहिरात करायसारख्या नाहीत. त्यांच्या घरी झाले, त्यांच्यासोबत असं घडलं आहे, आपल्यासोबत असं घडू नये ह्याच्यामुळे सांगायचं, दुसरं काय नाही. आणि त्यामध्ये एक गोष्ट आहे, ज्याच्यासोबत झाले त्याला जेवढी हानी पोचली असती तेवढी आम्हा तुम्हाला पोचू नये, ह्याच्या पाठीमागचा हा उद्देश असतो. ज्याच्यासोबत झाले त्याला कळतंय नेमकं त्यानं काय गमावलं आहे. आपल्या माणसाची, आपल्या परिवाराची, आपल्या कुटुंबाची, आपल्या गावाची, देशाची काळजी घ्या. वाहन येते, काय पाऊस आहे तर कशी वाहनं चालू आहे लोकांना. हां, श्रावण महिना संपला, कोंबडीची गाडी आहे बघा, तेव्हा दिसते का बघा, गेली बघा. तेव्हा महामंडळ येते, असं भयंकर वेगात येते, तुम्हाला सांगतो, विचारू नका. सात तारखेला ग बाप्पाचं आगमन आहे. आज बळ बैलपोळा आहे. बैल रात्री खनमनी झाली. मला ह्यातलं काय माहिती नाही, पण आमच्या शेजापाजारीचं ऐकून. गणपती बाप्पाचं आगमन आहे दोन हजार चोवीस. जे ते मंडळ आपल्या आपल्या तयारीत उत्साहात गणपती बाप्पाचं आगमन करण्यासाठी सज्ज झालेले आहे. ती काय हो, लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सव साजरा करायला सुरुवात केली अठराशे त्र्याण्णवला. काय घेतलं आपण त्यातून? देशाविषयी, एकामेकाच्या समस्या जाणवण्याविषयी एक चर्चा व्हावी <clears throat> सार्वजनिक लेवलला, <laughs> म्हणून त्यांनी साजरा करण्याचं ठरवलं. आज काय परिस्थिती आहे? तुझी मूर्ती केवढी, माझी मूर्ती केवढी.
एकाला काय त्यातलं जमाना, अवघड आहे. बाकीचं कसं का जळ ना, आपलं आपलं तर बघा. ते बी संकुचित विचार करू नका. देशाचं बी आपल्यालाच बघायचं आहे, घराचं बी आपल्यालाच बघायचं आहे, गावाचं बी आपल्यालाच बघायचं आहे. महाराष्ट्र देश आहे. छान. चला मित्रांनो, रामकृष्ण हरी.